आज राज्यपालांचं अभिभाषण होतं. राज्यपालांचा सन्मान ठेवणं हे आमचं कर्तव्य आहे. या भावनेतून आज नाही, उद्यापासून आमची आक्रमकता दिसेल. लोकशाहीमध्ये एकटा माणूससुद्धा, एकट्या माणसाचा आवाजसुद्धा मोठा असतो. इथं तर आम्ही आहोत, त्यामुळे काय अडचण नाही.
आपल्यासोबत आमदार satej patil आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काँग्रेसचे नवीन अध्यक्ष झालेले आहेत आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाही म्हणता येणार, परंतु काँग्रेसच्या पक्षांतर्गत जी आहे ती नाराजीचे सूर जे आहेत ते उमटलेले दिसलेले आहेत. काय म्हणाल,
हे कुठेही नाराजीचा सूर उमटलेला नाही आहे. किंबहुना संघटनेत काम करणाऱ्या प्रदेशाध्यक्षपदाची संधी मिळालेली आहे आणि आम्हाला विश्वास आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली उलट संघटना बळकट होईल आणि आम्ही सगळे ताकदीनं संघटना वाढीसाठी त्यांच्या पाठीशी आहोत.
कशा पद्धतीने हे अधिवेशन आता सुरू झालेलं आहे? अधिवेशन आक्रमकतेने विरोधक पुढे नेत असतात, परंतु पहिल्याच दिवशी विरोधकांकडून कुठल्याही प्रकारची आक्रमकता दिसलेली नाही आहे. संख्याबळ कमी आहे हे कुठेतरी आहे काय?
नाही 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 आज राज्यपालांचं अभिभाषण होतं. राज्यपालांचा सन्मान ठेवणं हे आमचं कर्तव्य आहे. या भावनेतून आज नाही, उद्यापासून आमची आक्रमकता दिसेल.
म्हणजे संख्याबळाचं कुठेही चिंता नाही
नाही नाही संख्याबळ नाही. लोकशाहीमध्ये एकटा माणूससुद्धा, एकट्या माणसाचा आवाजसुद्धा मोठा असतो. इथं तर आम्ही आहोत, त्यामुळे काय अडचण नाही.
आहे, परंतु अजूनही विरोधी पक्ष नेता जो आहे तो ठरलेला नाही आहे.
ठरेल.
शिवसेनेकडून एक नाव पुढे आलंय असं समजतंय, परंतु महाविकास आघाडी म्हणून एक नेता दिलेला नाही.
नाही नाही हा शेवटी वीस आमदार शिवसेनेचे आहेत आणि त्यामुळे त्यांचा त्यांनी ते पद घ्यावं हे अभिप्रेत आहे आणि म्हणून काँग्रेस राष्ट्रवादीशी चर्चा करून ते कदाचित आज किंवा उद्या पत्र देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
तुमची सहमती असणार आहे?
नाही, शंभर टक्के स न सहमती नसायला काय कारण आहे? सहमती न नसायला काय कारण आहे? सहमती आहे आमची.